एक मिनिट थांबा तुम्ही जरा, एक मिनिट, बोलणं झाले.
आम्ही काय म्हणतोय,
एक मिनिट भाऊ,
आम्ही काय सांगालोय, त्यांनी भूमिका मांडून देत
आमचा तुमचा आमचा आहे काय?
एक मिनिट सांगा तुम्ही.
हो, आमचं काय हाल करायचं, आमचा आम्ही बघितलं हो परवा.
आणा एक मिनिट. हो भाऊ, एक मिनिट ऐका ऐका जरा भाऊ ऐका.
मग तुम्हाला काय त्रास व्हायला आता? मग द्या द्या उद्या ओळख करू, चला.
हो द्या, एक मिनिट, एक मिनिट.
नाही.
आम्ही आमचं एक मिनिट, एक मिनिट, मी सांगतो काय.
मराठी मराठी ಮಾತಾಡ.
मराठी हिंदी बोलेंगे आप?
नाही नाही नाही, मी बोलतो, मी काय सांगितलं जरा ऐका.
हाँ, इंग्लिश हिंदी इंग्लिश चलेगा.
मी काय सांगणार, तुमचं काय तुमचं रिक्वेस्ट आहे ते आमचं हे आम्ही सगळे आता कर्नाटकचा आमदार आहे, फक्त कर्नाटकचा रुलिंग पार्टीचा आमदार नाही आम्ही. आम्ही कर्नाटकमध्ये ऑपोजिशन आहे.
हम विरोध पक्ष अपोजिशन.
आता एक मिनिट थांबा, मी सांगतो ऐका.
हा, बोला बोला बोला.
तुमचं काय रिक्वेस्ट आहे तुम्ही सांगितलं, 2 मिनिस्टर आहे, 4 आमदार आहे, सगळे आम्ही भाजपाच आहे. कर्नाटकमध्ये आम्ही ऑपोजिशनमध्ये आहे. तुमचं काय रिक्वेस्ट आहे आम्ही कर्नाटकच्या गव्हर्नमेंटचा त्यांचा लक्षाला हाडणार.
बस बस एवढं.
बस
बस बस, ते तेवढं तेवढंच आमचं
This our request to you.
या नो प्रॉब्लम.
म्हणणं आहे.
आमचे जे जे अनेक नाही नाही या अनेक वर्षापासून साहेब इथं जे चाललेलं आहे ना, चाललेलं आहे की इथं
बताइए ना क्या होना है.
हे जरा मागं सरकार तुका आले जरा सर मागे तुम्ही साहेब एक मिनिट, एक मिनिट आमचं ऐका.
बोलायचं नाही कोणी, भाषा मांडायचं नाही कुठे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी चालल्यात ना,
हा तुम्ही हो, आमचं काय मत आहे,
ह्या ज्या गोष्टी चालल्यात ना, तर तुम्ही द्या ना संधी बोलायला लोकांना. तुम्ही तिथं तुमची भूमिका मांडा ना.
मागचं तुमचं सुद्धा सरकार ज्या वेळेला होतं त्यावेळेला पण आम्हाला तीच परिस्थिती होती. आम्हाला तर माहित आहे काँग्रेस पक्षाचं सरकार आहे. 9 तारखेला महामेळाव्याचा MHच्या लोकांचा होता. त्या महामेळाव्याला आम्ही रीतसर प्रमाणात
दर्शन आहे तरी
महामेळाव्याला आम्ही ज्यावेळेला गेलो होतो त्यावेळेला आम्ही अगोदर इथल्या आमच्या मॅजिस्ट्रेटकडनं म्हणजे कलेक्टरकडनं एक पत्र आम्ही त्यांना पाठवलं होतं की आमच्या लोकांना तुम्ही, महाराष्ट्राच्या लोकांना, आमच्या मिनिस्टरना तुम्ही थांबवू नका, आमच्या आमदारांना तुम्ही थांबवू नका, आमच्या लोकप्रतिनिधी तुम्ही जसं आमच्या गावात आलाय हे आम्ही गावात 4-5 वर्षापर्यंत आम्ही आजपर्यंत काही केलेलं नाही आहे. आणि परवाच्या वेळेला त्यांनी काय केलं की तडीपार करतो आणि आम्हाला त्यांनी अधिवेशनाला येऊन देणार नाही म्हणून तुमच्या कोगनोळी बॉर्डरवर त्यांनी आम्हाला जाम करून ठेवलं. मग त्यांनी जाम केल्यानंतर आम्ही त्याला सांगितलं होतं की त्या तुमच्या लोकांना म्हणजे तुमच्या एसपीला आम्ही सांगितलं होतं बेळगावच्या की जर का तुम्ही आम्हाला जर इथं जर सोडला नाही तर आम्ही सुद्धा कर्नाटकच्या कुठल्याही गाड्यामधनं महाराष्ट्रामध्ये येऊ देणार नाही, असं आम्ही जाहीर केलं होतं. त्या पद्धतीनं तुमचं अधिवेशन आता सुरू आहे. आता हिवाळी अधिवेशन तुमचं खास अधिवेशन आहे. कृष्णा साहेब वारल्यामुळे तुमचं 1-2 दिवस काय तर बुधवारपर्यंत स्थगित आहे. आमची तुम्हाला विनंती आहे की या ठिकाणी असणाऱ्या महाराष्ट्रातून येणाऱ्या सर्व नेतेकरांना कर्नाटकमध्ये अडवलं जातं ते बंद झालं पाहिजे.
बंद झालं पाहिजे.
जर बंद झालं नाही तर आम्ही सुद्धा कर्नाटकच्या कुठल्याही मंत्र्यांना इथे फिरू देणार नाही.
ती भूमिका आपली.
तुमचं झालं, आता मी बोलू.
बोला बोला की, बोला की.
तुम्ही जे हे म्हणलं हे आजचं नाही, हे खूप 70 माझ्या जन्मापासून, माझा जन्म आता 54-55 आहे, त्या अगोदरपासून चाललेला आहे.
50 वर्षात झालाय. हो हो हा
कोर्टात विषय आहे. तरी हे तुमचं जे सांगितलं ते आम्ही विरोधी म्हणून उद्या आम्ही सरकारला बोलू.
बस ते पाहिजे आम्हाला, बाकी काय नाही.
ओके, सरकारला बोलू बोलू बोलू
बोलू दे ना, डेमोक्रेसी जिवंत पाहिजे ना.
याच्याबद्दल बोलू. लोकशाही जिवंत पाहिजे आणि आपल्या संविधान जिवंत पाहिजे.
बस
आम्ही बोलू.
बस.
ते आमदारांना तुम्ही अडवलंय, काय नेमका विषय होता?
कोल्हापूर जिल्ह्याच्या कलेक्टरना आम्ही कळवलं होतं की महामेळाव्याला परवानगी तिथल्या कलेक्टरने द्यावी बेळगावच्या, त्यांनी परवानगी दिली नाही. आणि त्याचबरोबर मी, आमचे उपनेते संजय पवार साहेब, सुनील मोदी, आम्हाला सर्वांना या ठिकाणी कर्नाटकामध्ये जाण्यासाठी आम्हाला बंदी घातली. 9 तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे हजारो शिवसैनिक जात असताना या कोगनोळी नाक्यावर त्यांनी अडवलं आणि महामेळाव्याच्या टायमाला अटक करून दडपशाहीचं धोरण मराठी भाषिकांच्यावर केलं. हे आम्हाला पसंत पडलेलं नाही आहे. आणि ज्या पद्धतीनं आज आम्ही जर कर्नाटकात जात असो, जर कर्नाटकचे लोक, पोलीस आम्हाला जर अडवत असतील, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कर्नाटकाच्या मंत्र्यांना, कर्नाटकाच्या येणाऱ्या लोकप्रतिनिधींना, अधिकाऱ्यांना आम्ही अडवणार असं आम्ही जाहीर केलं.